किती बोंबा मारा, काही करा, परंतु मात्र काय तर ते आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. याचंही चिंतन आपण करावं. आणि त्यामुळे एवढंच, कारण मी कार्यक्रमाला वेळ झालेली आहे आणि म्हणून कार्यक्रम करत असताना वैचारिक कार्यक्रम जेव्हा करत आपण असतो, मी तेवढी खंत व्यक्त करतो या ठिकाणी. आम्हाला त्यांनी सहा वाजता सांगितलं, सहा वाजता आम्ही बरोबर या ठिकाणी आलो. तर वैचारिक कार्यक्रम जेव्हा चाललेले असतात तर वैचारिक कार्यक्रमाचं किंवा तात्विक कार्यक्रम जेव्हा असतात तेव्हा जेव्हा विचारांची ज्यांना गरज असते तेव्हा मात्र या ठिकाणी लोक उपस्थित राहत नाही. ही तुमचीच नाही, सर्वत्र मात्र ही कहाणी आहे आणि आपल्या लोकांची. पण एखादा कव्वाल आला, एखादी कव्वाल आली, एखादा कीर्तनकार आला, एखादा प्रबोधनकार आला, एखादा वल्गर पद्धतीनं मात्र त्याने प्रबोधन केलं तर आपण नाच गाणे करतो आणि मात्र त्यामध्येच फक्त काय तर मजा घेतोय. परंतु खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना अभिवादन करत असताना, बाबासाहेबांच्या संविधानाचा जागर करत असताना, जोपर्यंत संविधान मनात ठेवून जोपर्यंत आपण त्याचा योग्य वेळी योग्य उपयोग करणार नाही तोपर्यंत आपला उद्धार होणार नाही. कार्यक्रम करत राहू, पैसा गोळा करत राहू, पैशाचा मात्र वापर करत राहू, मग तुम्हाला मात्र काय तर जे लोक जातात, जे लोक करतात, ज्यांना सत्ता काबीज करायची असते ते तुमचा कसा उपयोग करतात हे तुम्हाला माहिती आहे. वेळी योग्य वापर करून आपल्या मताचा राजा, आपल्या मनाचा राजा मात्र बनवाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी आपल्या वाणीला विराम देतो. जय भीम, जय बुद्ध, जय फुले, जय संविधान.
ऐसी अपडेट्स और भी पाने के लिए social Bharat twenty four news को अभी सब्सक्राइब करें.